Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी एका चोरट्यानं शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि सावता महाराज मंदिराचं कुलूप तोडून दरवाजा खोलून मंदिरातील मूर्तींवरील चांदीचे मुकुट, सोन्याची नथ, बिंदी, सोन्याचे मंगळसूत्र, पंचधातूचे मुकुट व पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख तेहतीस हजार किमतीचा मुद्देमाल तसेच सावता महाराज मंदिर येथे तोडफोड करून नुकसान केलं आणि भैरवनाथ मंदिरातील दानपेटी फोडून पंधराशे रुपये अज्ञात चोरट्याने चोरून नेले होते. विवेक लक्ष्मण शिंदे, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार शिंगवे नाईक, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नंबर सातशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए, तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेमुळे शिंगवे नाईक येथील गावकरी आणि भाविक यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आणि जनक्षोभ निर्माण झाला होता. यातूनच सदर चोरीचा तपास तात्काळ लावण्याचं आव्हान एमआयडीसी पोलिसांपुढे निर्माण झालं होतं. या चोरीचा तपास जलद गतीने करण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सूचना आणि मार्गदर्शन केलं होतं. त्या दरम्यान या गुन्ह्याचा तपास करत असताना एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरीचा गुन्हा हा सराईत आरोपी किशोर तुकाराम बर्डे, राहणार वरवंडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर याने त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केला असून तो सध्या मुळाडॅम परिसरात आहे. त्यानुसार तपास पथकातील पोलीस अंमलदारांनी मुळाडॅम परिसरात जाऊन सापळा रचून यातील सराईत आरोपी किशोर तुकाराम बर्डे, राहणार वरवंडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर याला पकडून त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि सावता महाराज मंदिर येथे चोरी केल्याची कबुली दिली आणि ही चोरी त्याचा साथीदार सागर गणपत बडे, वय वर्ष बत्तीस, मुळानगर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर आणि संजय बबन बडे, वय वर्ष बत्तीस, राहणार मुळानगर, मुळा डॅम, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांच्या मदतीनं केली असून ते राहुरी येथे असल्याची माहिती मिळाली. त्यावरून या दोन्ही आरोपींना राहुरी येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. या चोरीच्या गुन्ह्यात किशोर तुकाराम बडे, सागर गणपत बर्डे, संजय बबन बर्डे व यांना अटक केली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेले देवाचे सोन्याचे मणी, चांदीचे मुकुट, मोबाईल असा एकूण एक लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून सदर मुद्देमाल जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते श्रीराम मंदिर व्यवस्थापक शिंगवे नाईक यांच्या ताब्यात देण्यात आलाय. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.